दारव्हा पोलीस स्टेशनच्या पुढाकाराने राबविला अनोखा उपक्रम अल्प दरात नागरिकांना उपलब्ध करून दिले शुद्ध व थंड पाणी वॉटर ए टी एम चे माध्यमातून. वाढत्या उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे दारव्हा तालुक्यात व शहरात पाण्यासाठी नागरिकांची जीवाची लाहीलाही होत आहे. अशा वेळी दारव्हा पोलीस स्टेशनच्या आवारात कित्येक वर्षापासून बंद पडलेल्या वॉटर ए टी एम ची दुरुस्ती, पोलीस स्टेशनच्या परिसराची रंगरंगोटी दारव्हा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांचे आर्थिक सहभागातून करण्यात आली. नागरिकांसाठी अवघ्या पाच रुपयात वीस लिटर शुद्ध व थंड पाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. याचबरोबर पोलीस स्टेशनचा परिसर स्वच्छ करून नागरिकांसाठी बसण्यासाठी ओटा, झाडांना रंगरंगोटी तसेच पर्यावरण संवर्धनासाठी पोलीस स्टेशनचे आवारातील प्रत्येक झाडाला संदेश देणारे फलक लावण्यात आले आहेत. यासोबतच नागरिकांना तत्पर सेवा पुरविण्यासाठी दारव्हा पोलीस स्टेशनचे अधिकारी व सर्व अंमलदार मेहनत घेत आहेत. यामुळे पोलीस स्टेशनचा परिसर अतिशय सुंदर, निसर्गरम्य व आल्हाददायक असा बनला आहे. यामुळे दिवसभर पोलीस स्टेशन परिसरात पशु पक्ष्यांची रेलचेल दिसून येत आहे.